नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता एक शेतकरी मात्र जीव देण्याचा प्रयत्न करत असतो. कृष्णा मात्र तिथे धावत पळत पोचते, तर तेव्हा मात्र तिला धावताना तिच्या वडिलांचं सगळं काही आठवू लागतं. लहानपणी तिच्या बाबांनी तिच्यासोबत जे काही वागले होते ते तिला आठवत असतं. बाबा तिला सांगत असतात की तू खाऊ खा, मी तोपर्यंत तुला झोका बांधायचा होता ना, तो झोका बांधून येतो. आणि त्यानंतर मात्र तिला खायला देतात आणि झोका बांधतात. पुढे मात्र ते म्हणू लागतात की आता हा असा झोका बांधणार आहे ना की याचा झोका मला अगदी आबाळापर्यंत नेणार आहे, पण जोपर्यंत तू आहे तोपर्यंत आपल्या शेताला सोडून जायचं नाही आणि तुझ्या आईला आपल्या परिवाराला एकटं सोडायचं नाही, असं मात्र बोललेलं तिला आठवतं. त्यानंतर मात्र तिच्या बाबांनी कर्जामुळे आत्महत्या केलेली असते आणि ते क्षण तिला आठवत असतात. तेवढ्यात मात्र ती धावत पळत तिथे पोचते, तर दुसरा शेतकरी सुद्धा आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तिथे असलेला कोयता उचलून ती जोरातच त्या रस्सीवर मारून फेकते आणि तो शेतकरी जोरातच खाली पडतो. त्यानंतर त्याचा जीव वाचतो. सगळेजण कृष्णाचा जय जयकार करतात, परंतु कृष्णाला तिच्या बाबांसोबत घडलेलं सगळं काही आठवत असतं. तिच्या बाबांना कर्जामुळे किती त्रास झाला होता आणि त्याच विचारामध्ये ती पुढे पुढे चालत असते. तिचं लक्ष नसतं. तेवढ्यातच तिथून दुष्यंत येतो आणि त्याच्या गाडीच्या टक्करमुळे दोघेही खाली पडतात आणि दोघेही चिखलामध्ये पूर्णपणे कपडे त्यांचे खराब होतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र दुष्यंतला चिखलातून उठता सुद्धा येत नाही. त्यामुळे आता तो कृष्णाला दोष देतो, परंतु कृष्णा त्याला म्हणते की आता ही गाडी घ्यायची नितनं सुटायचं. तर तेव्हा दोघांची वाद तिथे होतात. त्यानंतर घरी आल्यावर आता तो अजूनच चिडतो, बघितलं काय झालं आहे, आज माझा वाढदिवस आहे आणि माझी अवस्था बघितली का काय आहे. तर तेव्हा मात्र आता तो पुढे म्हणतो, या गावाशी माझं जुळून घेणं अजिबात शक्य नाही. दुसरीकडे कृष्णाला बघायला पाहुणे आलेले असतात, तर ती त्यांना सांगू लागते की काही झालं तरी पण मी माझ्या शेतात काम करणं सोडणार नाही, एवढीच माझी अट आहे, त्यामध्ये कोणी बोलायचं नाही. तर पाहुणे मात्र नाराज होऊन तिथून निघून जातात. दुसरीकडे आता त्याची आई सांगू लागते बायजाबाई की विहिरीतलं पाणी चालणार नाही आणि बिसलेरीच्या बॉटल घेऊन दुष्यंतला आंघोळ घालते. तर इकडे मात्र कृष्णा विहिरीमध्ये आंघोळीसाठी उडी मारते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.